घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कापूर पाणी शिंपडल्यास आपल्या जीवनात समृद्धीचे दरवाजे उघडतात असं सांगितलं जातं. या उपायाबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. त्याचे फायदे काय आहेत ते समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजात पाणी शिंपडणं हे शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की दररोज सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर तांब्याच्या कलशात पाणी शिंपडावं. हा उपाय केल्यानं घरात सुखसमृद्धी आणि धनधान्य वाढतं. त्यामुळे घरातील कलह कमी होऊ शकतात. घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासही मदत मिळू शकते. शिवाय असं केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा आपल्या संपूर्ण घराशी खोल संबंध असतो, कारण याच दरवाजातून सकारात्मक आणि नकारात्मक लहरी आपल्या घरात प्रवेश करत असतात आणि या ठिकाणी आपल्याला सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी अनेक उपाय करण्याचा सल्ला दिला जातो. त्यापैकीच हा एक उपाय आहे. मुख्य प्रवेशद्वारावर कापूर पाणी शिंपडणं हे वास्तुशास्त्रीय महत्त्वासोबतच समृद्धी आणण्यासाठी एक मोठं कारण बनू शकतं, कारण कापूर पाणी घराभोवती एक संरक्षण कवच तयार करतं आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्यास मदत करतं. एवढंच नाही तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नियमितपणे कापूर पाण्याचा छिडकाव केल्यानं आपल्या जीवनात यश आणि विकासाला चालनाही मिळू शकते. कारण शतकानुशतकं विविध संस्कृतींमध्ये कापूर हा एक औषधी घटक म्हणून पाहिला जातो, जो मनाला शिवाय शरीराला शांत करतो. औषधी गुणधर्मासोबतच यात अनेक आध्यात्मिक गुणधर्मही आहेत आणि वास्तुशास्त्रानुसार ते पवित्रता आणि परिवर्तनाचं प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं की जेव्हाही कापूर पाण्यामध्ये मिसळला जातो आणि मुख्य दरवाजावर शिंपडला जातो तेव्हा एक संरक्षणात्मक कवच तयार होऊन घरातील सदस्यांचं रक्षण होतं. शिवाय घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौहार्द यांनाही आमंत्रण मिळतं आणि घरात प्रवेश करणारी कोणतीही ऊर्जा ही शुद्ध करण्यासाठी कापूर पाणी हे मदत करतं. शिवाय कोणत्याही प्रकारचा नकारात्मक किंवा अशुभ प्रभाव दूर होऊ शकतो. या पाण्यामुळे शांतता आणि समृद्धीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होऊ शकतं. अशुभ ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी आणि आपल्या प्रगतीत अडथळे आणणारे सर्व अडथळे दूर करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय असल्याचंही मानलं जातं. शिवाय या उपायानं घरात शांततापूर्ण वातावरण निर्माण होतं. व्यक्तीची मानसिक शांती आणि भावनिक कल्याणही वाढतं, कारण कापुराच्या सुगंधाचा मनावर शुद्ध प्रभाव पडतो आणि स्पष्टता, सकारात्मकता आणि आंतरिक सुसंवाद वाढण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं.
याचबरोबर असं मानलं जातं की मुख्य प्रवेशद्वारावर कापूर पाणी शिंपडल्यानं घरामध्ये दैवी आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. याचबरोबर शुभग्रहांची शक्ती आणि दैवी शक्तींशी आध्यात्मिक संबंधही वाढण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा तरी घराच्या मुख्य प्रवेशद्वारात मिठाचं पाणी नक्की शिंपडावं, कारण असं मानलं जातं की मीठ नकारात्मकता दूर करू शकतं. यासोबतच खारट मिठाचं पाणी हे दारावरती शिंपडल्यानं रोग, दोष आणि सर्व दोष दूर ठेवता येऊ शकतात. त्यामुळे हा उपायसुद्धा अत्यंत आवश्यक मानला जातो. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर हळद मिसळलेलं पाणी शिंपडणंही खूप फायदेशीर मानलं जातं. रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकावी. त्यानंतर हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडावं. असं केल्यानं आजूबाजूचं वातावरण निरोगी राहण्यास मदत मिळू शकते. तसेच घरात धनसंपत्तीची कमतरता कधीही भासत नाही असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त कापूर, हळद आणि गंगाजल मिश्रित पाणी मुख्य दरवाजावर शिंपडण्याचे सुद्धा अनेक लाभ आहेत असं म्हणतात. तर दररोज उंबरठ्याशी स्वास्तिक काढून नंतर त्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यास माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णाही प्रसन्न होऊ शकतात आणि घरात देवी लक्ष्मीचा कायम वास राहतो अशीही मान्यता आहे. तर असे साधे आणि सोपे vastu उपाय आपल्या घरासाठी किती उपयोगी ठरू शकतात याचा अनुभव ते केल्यानंतरच घेता येऊ शकतो, नाही का? तुम्ही सुद्धा कापूर पाण्याचे हे प्रभावी तोडगे करून बघितलेत का? त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.